नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. आता लग्न सराई आहे, त्याच्यामुळे नारी सारीजमध्ये काठपदराच्या साड्यांवरती फ्लॅट 50% ऑफची ऑफर चालू आहे. तुम्ही पाहू शकताय, आता मी अत्यंत सुंदर अशी फॅन्सी आर्टवर्क सिल्कची साडी वेअर केली आहे. खूप सुंदर असा पॅरेट ग्रीन कलर आहे आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये स्काय ब्ल्यू कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. अतिशय सुंदर साडी आहे. या साडीची किंमत जरी 4800 असली तरी आता 50% ऑफमध्ये ही साडी तुम्हाला फक्त आणि फक्त 2400ला मिळणार आहे. ब्रायडल वेअर साडी आहे. एखादी ब्राईड डेफिनेटली ही साडी वेअर करू शकते आणि सुंदरच दिसू शकते. हा यातला सुंदर असा एक रंग झाला. यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा ब्ल्यू कलर आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये पिंक कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा पिंक कलर आणि त्याला आपण पाहू शकतो की मरून कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा ग्रीन कलर आणि त्याला पण रेड कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. माझ्या मते एंगेजमेंटसाठी तुम्ही साडी पाहत असाल तर ही एक परफेक्ट चॉईस आहे, लाईट वेट आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा पर्पल कलर आणि त्याला पण मोरपिसी कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा मोरपिसी कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतो डार्क ब्ल्यू कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. तुम्ही साडी पाहू शकताय, पूर्ण साडी ही भरलेली आहे. त्याच्यावरती आपल्याला झिरो डायमंडचं वर्क देखील पदरावरती बॉर्डरला पाहायला मिळतंय. पूर्ण साडीवरती वर्क आहे आणि तुम्ही पदर पाहू शकताय, हेवी असा पदर दिलेला आहे. पदरावरती छान असं झिरो डायमंडचं वर्क आहे आणि आपल्या सगळ्यांचं फेवरेट टॅसल्स देखील आहेत. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या काठपदराच्या साड्यांमध्ये व्हरायटी अवेलेबल आहे आणि तितकेच कलर ऑप्शन देखील आहेत आणि तुमच्या बजेटनुसार तुम्ही इकडे साडी खरेदी करू शकताय. आणि आता एक स्पेशल ऑफर नारी सारीज घेऊन येत आहे किंवा एक बंपर ऑफर आहे. ती ऑफर काय आहे यासाठी तुम्ही नारी सारीजचे व्हिडिओ डेफिनेटली बघा. नारी सारीजला लवकरात लवकर व्हिजिट करा. नारी सारीजचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवंय तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय. आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा आणि अशा सुंदर साड्यांची खरेदी करून सुंदर दिसा.